नांदेड जिल्हा काँग्रेस दलाच्या अध्यक्षपदी गणेश पाटील ढगे वजीरगावकर यांची नियुक्ती करण्यात आली. काँग्रेस सेवा दलाचे महाराष्ट्र राज्य अध्यक्ष विलास औताडे यांनी नियुक्तीपत्र देऊन गणेश पाटील ढगे यांची नियुक्ती केली आहे. टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट भीमराव हैबते, नांदेड.
आहे ना ते माईक आहे.
बोला बोला. मी गणेश दिगंबरराव ढगे, माझी नव्याने नांदेड जिल्हा सेवा दलाच्या अध्यक्षपदी काँग्रेस कमिटीतर्फे नियुक्ती करण्यात आलेली आहे. यानंतर यापूर्वीही मी काँग्रेस सेवा दलाचा जिल्हाध्यक्ष होतो आणि माझ्या नियुक्तीसाठी आमचे नेते माननीय वसंतरावजी चव्हाण साहेब यांनी पुढाकार घेऊन त्यांच्या शिफारशीने माझी नियुक्ती झाली. भविष्यात नांदेड जिल्ह्यामध्ये होणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिका सर्व निवडणुकामध्ये काँग्रेस पक्ष हा नंबर एकचा पक्ष राहावा यासाठी आमचं प्राधान्य राहील आणि आमच्या पक्षामध्ये जे कोणी जिल्हाध्यक्ष, कार्याध्यक्ष, वरिष्ठ नेते मंडळी आहे त्या सर्वांना विश्वासात घेऊन येणाऱ्या काळामध्ये जे काही निर्णय घ्यायचे असतील, ज्या काही नियुक्ती असतील, पक्ष संघटन असेल, सर्व बाबी आम्ही एकत्र बसून करणार आहोत.
अं, तुम्हाला काँग्रेसमध्ये किती वर्ष झाले साहेबांसोबत राहून?
आता आमचा जन्मच काँग्रेसमध्ये झालेला आहे, तर असं किती वर्ष काय नाही हे सांगणं तर आम्हाला शक्य नाही. आमचे वडील काँग्रेसचेच काम करत होते. त्यानंतर मागच्या दहा पंधरा वर्षापूर्वी आमचे मोठे बंधू ते पण काँग्रेस पक्षाचंच काम करत होते आणि या दहा पंधरा वर्षामध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये सर्वत्र कोणतीही जरी निवडणूक असेल तरी आम्ही फिरून प्रचार करता आणि निवडून आणण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करतो.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.